सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादी कारवायांना पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानचे कंबरडे मोडले आहे. या कारवाईनंतर सैरभैर झालेल्या पाकिस्ताननं भारतावर प्रतिहल्ला करण्यास सुरुवात केलेली असून भारतानं त्याला जोरदार प्रत्युत्तर देत हल्ले हाणून पाडलेत. भारताकडून तीनही दल सक्रिय करण्यात आलेले आहे. गुरुवारी पाकिस्तानच्या काही दहशतवाद्यांनी पुंछ सेक्टरमध्ये 16 भारतीय नागरिकांचा बळी घेतला. यानंतर भारत सरकारच्या सैन्य दलांनी आक्रमक पवित्रा घेत काल दिवसभरात पाकिस्तानच्या विविध शहरांमध्ये ड्रोन हल्ले करत पाकिस्तानला अनेक हादरे दिलेले आहे. गुरुवारी अंधार पडल्यानंतर पाकिस्ताननं पुन्हा जम्मू काश्मीर परिसरात हल्ले करण्यास सुरुवात केली. हल्ल्याला भारताकडनं चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. 8 ड्रोन मिसाईल्स पाडण्यात आले आहे. रात्री पाकिस्तानी सैन्यानं जम्मूपासून भुजपर्यंत विविध भागात केलेले हल्ले हाणून पाडल्यानंतर गुरुवारी पाकिस्ताननं पुन्हा आगळीक करत जम्मूसह पठाणकोट आणि जैसलमेर विमानतळावर रॉकेट हल्ला करण्याचा प्रयत्न केला, जो भारतीय हवाई संरक्षण यंत्रणांना हाणून पाडलाय. तसेच सांबा, अखनूर, उरी, कंधार, कुपवाडा परिसरात देखील गोळीबार सुरू केला. पाकिस्तानकडून क्षेपणास्त्र हल्ल्याचे संकेत मिळताच भारतानं A-400 प्रणाली सक्रिय केलेली असून पाकिस्ताननं जम्मू आणि सांबाच्या दिशेनं डागलेली क्षेपणास्त्र उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. जम्मूमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहे. यानंतर हवाई सायरन वाजवण्यात आले. संपूर्ण जम्मूमध्ये वीज पुरवठा खंडित झाला आणि ब्लॅकआउट करण्यात आलं. लोकांना त्यांच्या घरातच राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. स्फोटाच्या आवाजानंतर जम्मूमध्ये हवाई संरक्षण यंत्रणा सक्रिय करण्यात आली. ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्याची शक्यता सांगितली जाते. अखनूर सेक्टरमध्ये आणि इतर अनेक ठिकाणी पाकिस्ताननं ड्रोन हल्ले करत निष्पाप भारतीयांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री पाकिस्ताननं उत्तर आणि पश्चिमेकडील काही लष्करी ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केले. यात अवंतीपोरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फौलोदी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणी क्षेपणास्त्र आणि ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. तर काल सकाळी भारतानं पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेवर हल्ला करत ती उद्ध्वस्त केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.